ही कथा एका प्राचीन काळातील आहे. एका गावामध्ये एक संत राहत होते. एके दिवशी मध्यरात्री कोणीतरी संतांचे दार वाजवले. दार उघडले तर त्यांचा एक शिष्य बाहेर उभा होता आणि त्यांच्या हातात धनाने भरलेली पिशवी होती. हे दृश्य पाहून संत थोडे अवाक झाले. शिष्याने त्यांना प्रणाम केला आणि म्हणाला की, गुरुजी, मला हे धन आत्ताच दान करायचे आहे. यावर संत म्हणाले, तू हे धन सकाळीही दान करू शकतोस. एवढ्या रात्री येथे येण्याची काय गरज होती? त्यावर शिष्य म्हणाला की, गुरुजी, आपणच सांगता ना, चांगले काम करण्याचा विचार आला तर ते लगेच केले पाहिजे, नंतर आपले मन बदलू शकते. त्यामुळे मी विचार केला की जर मी आत्ताच गेलो नाही तर सकाळपर्यंत माझ्या मनात वाईट विचार येऊन निर्णय बदलू शकतो. म्हणून मी धन घेऊन आपल्याकडे लगेच आलोय. शिष्याचे विचार ऐकून संताने त्याला आलिंगन दिले आणि म्हटले की, जर प्रत्येक व्यक्तीने या गोष्टीचा आयुष्यात स्वीकार केला तर तो कधीच वाईट काम करू शकत नाही आणि त्या व्यक्तीला आयुष्यात कधीच अपयश येणार नाही. या कथेतून आपल्याला अशी शिकवण मिळते की आपल्या मनात चांगले वाईट असे अनेक प्रकारचे विचार सुरू असतात. त्यामुळे जर आपल्या मनात काही चांगले काम करण्याचा विचार आला तर ते लगेच काम करून घ्या, कारण वाईट विचारांमुळे आपले मन बदलू शकते.